जळगाव जिल्ह्यातील पाचोरा म्हसावद रेल्वे स्थानकाजवळ धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. मध्य रेल्वेच्या रेल्वे रुळावर अज्ञात व्यक्तींनी दगड ठेवल्याचे रेल्वे कर्मचाऱ्यांना दररोजच्या तपासणी दरम्यान कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आला असल्याने संभाव्य धोका टळला आहे. प्राप्त माहितीनुसार म्हसावद रेल्वे स्थानकाच्या हद्दीत रेल्वे कर्मचाऱ्यांना रुळांच्या मधोमध तसेच दोन्ही रुळांवर काही मोठे दगड ठेवले असल्याचे दिसून आले. ही बाब तातडीने नियंत्रण कक्षाला कळवण्यात कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन रुळांवरील दगड बाजूला केले. वेळीच हे दगड हटवले नसते तर धावत्या रेल्वे गाड्यांचे मोठे नुकसान होऊन प्रवाशांच्या जीवालाही धोका निर्माण झाला असता. रेल्वे रुळावर आणि रुळांमध्ये हे दगड कोणी आणि कोणत्या उद्देशाने ठेवले याचा तपास आता रेल्वे सुरक्षा दल RPF करत आहे. हा प्रकार अपघात घडवण्याच्या उद्देशाने केला गेला होता की घोडसाळपणातून याबाबत अद्याप कोणतीही ठोस माहिती समोर आलेली नाही. PRFच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून आसपासच्या परिसरातील नागरिकांकडे चौकशी सुरू केली आहे.